लोकनेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त ग्रामदैवत श्री रोकडोबा मंदिर, छत्रपती शिवाजीनगर गावठाण इथं महिला भगिनींसाठी भारतीय जनता पक्ष पुणे शहराचे सरचिटणीस रवींद्र साळेगावकर यांच्या पुढाकाराने तर भाजपा पुणे शहर उपाध्यक्ष व प्रोटोकॉल प्रमुख सुनील पांडे, भाजपा सदस्या सौ रश्मी शैलेश बडदे यांच्या संयोजनातून महिलांसाठी भव्य होम मिनिस्टर स्पर्धा आणि लकी ड्रॉ सोहळ्याचं आयोजन शुक्रवार दिनांक 12 डिसेंबर रोजी करण्यात आलं होतं. होम मिनिस्टरचे सादरकर्ते रमेश परळीकर यांच्या बहारदार शैलीत मनोरंजनाचा तडका देत महिलांसाठी विविध खेळ, उखाणे, डान्स, रॅम्पवॉक, धागाखेच अशा अनेक खेळांमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेत महिलांनी व हजारो प्रेक्षकांनी मनमुराद आनंद लुटला.
शांताबाई, शांताबाई.
डोकं, कंबर, डोकं, कंबर, बिस्किट.
नाही भेटला.
स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक बक्षिसांचं वाटप करण्यात आलं. पहिल्या विजेत्याला फ्रीज, दुसरे वॉशिंग मशीन, तिसरे LED TV, चौथं मायक्रोवेव्ह या व्यतिरिक्त फूड प्रोसेसर, मिक्सर, कुकर, तवा, पॅन, इस्त्री, ज्युसर यासारखी पारितोषिकही देण्यात आली. लकी ड्रॉमध्ये 5 भाग्यशाली महिलांना मानाची पैठणी साडी देऊन सन्मानित करण्यात आलं. सर्व उपस्थित महिलांना आकर्षक भेटवस्तू देत आनंददायी वातावरण निर्माण झालं.
खरं तर आज आमचे लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी आम्ही पैठणीचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला होता. लोकांची सेवा करणं हेच मुंडे साहेबांचा नेहमी आग्रह असायचा आणि मला असं वाटतं त्याच धर्तीवरती आज आम्ही हा 9वा कार्यक्रम या ठिकाणी प्रभाग क्रमांक 12 मध्ये करत आहोत. गेले 8 कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणात आम्ही घेतले आणि हा आजचा 9वा कार्यक्रम माननीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंती होती, त्या निमित्ताने आज आम्ही या ठिकाणी घेतला.
आणि आजचा हा कार्यक्रमाला सुद्धा खूप उत्स्फूर्त असं सर्व महिलांनी या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. खरं तर जरी इलेक्शन असेल तरी आम्ही नेहमी सांगत असतो, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा नेहमी काम करणारा कार्यकर्ता आहे, इलेक्शनला समोर ठेवून काम करणारा कार्यकर्ता नाही. नागरिकांमध्ये जाणं आणि सेवा करणं हेच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं खरं कर्तव्य असतं. त्यामुळे सेवेच्या माध्यमातून आम्ही नेहमी नागरिकांसमोर जात असतो. त्यामुळे अशीच ही सेवेची संधी आज या ठिकाणी महिलांना सुद्धा आपल्याला माहिती आहे, नेहमी घरी काम करत असताना रोज त्यांना परिवाराची काळजी करावी लागते आणि या काळजीतनं थोडं महिला बाहेर पडावा आणि त्यांना त्यांचा आनंद जगता यावा, आयुष्य जगता यावं आणि थोडा आनंद घेता यावा या दृष्टीने आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत आहोत.
माझं नाव गीता रोहन मोरे आहे. मी शिवाजीनगर गावठाणमध्ये राहते आणि आज मी पहिल्यांदाच होम मिनिस्टरचा खेळ खेळलेली आहे आणि आम्ही खूप खुश झालेलो आहे. आणि फर्स्ट टाइम तर मी स्टेजवर यायला नाही म्हणत होते, पण या खेळाची पहिल्या नंबरची मानकरी मीच ठरलेली आहे. ते बघून मला खूप आनंद होत आहे ते आहे. आणि आयोजकांनी पण खूप छान हा महिलांच्यासाठी कार्यक्रम घेतलेला आहे आणि असेच खूप खूप कार्यक्रम त्यांनी घ्यावेत असं आम्हाला वाटतं, कारण महिलांचा तेवढाच मूड पण फ्रेश होतो. खूप छान वाटलं आणि आयोजकांचे खूप खूप आभार मानते मी.
सुवर्णा दिनेश बनकर, मी गावठाणमध्ये, माझं माहेर सासर इथलंच आहे. रवी दादा, रश्मीताई आणि सुनील पांडे यांचं मी मनापासून आभार मानते की त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल आणि आम्हाला नवीन नवीन संधी दिली व अजून प्रोत्साहन करतात ते नवीन नवीन काय काय मार्गदर्शन करणार, महिलांसाठी अजून काय काय छान छान कार्यक्रम ठेवतील हे आम्हाला माहिती आहे. अजून ते आम्हाला काहीतरी सपोर्ट करतील व ह्या भागासाठी निवडून येतील हे आम्ही मनापासून त्यांना सांगतो की तुम्ही ह्या भागासाठी निवडून येताल व आमचे मत तुम्हालाच आहे. Thank you, thank you very much.
Ramesh Pandhare, Shivajinagar गावठाण इथे राहते. रमेश भाऊंचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी खूप छान कार्यक्रम घेतला. महिलांना टेन्शन फ्री राहण्यासाठी हा कार्यक्रम खूप महत्त्वपूर्ण ठरला. दादांच्या भावी आयुष्यासाठी आणि वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
रवी भाऊंनी जो हा कार्यक्रम घेतला त्याचा खूप उत्साह आणि आनंद झाला. त्यांचे मी आभार मानते. आज मला इतक्या वर्षातनं, म्हणजे आत्ता माझी 70वी वय आहे, तेव्हा मला पैठणी मिळाली. माझी हौस होती पैठणीची, पण रवी भाऊंनी मला ती मिळवून दिली.
रवींद्र कर, सुनील भाऊ पांडे यांच्या बरोबर आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला. शिवाजीनगरच्या जनतेने याला चांगला प्रतिसाद दिला आणि खूप आनंदी चेहरे आम्हाला बघायला मिळाले. आणि मेन म्हणजे महिलांना जो आनंद मिळालाय किंवा त्यांचं जे मनापासनं जे आवड आहे ती त्यांना इथं स्टेजवर येऊन हे करता आली. त्यामुळे असं आलेल्या सगळ्या महिलांचे मी आभार मानते.